Jai bhim, नमो बुद्धाय, जय mata ramai. ramai kanya या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बाबासाहेबांच्या पाऊल खुणांचा वेध घ्यायचा झालाच तर आपलं अख्खं आयुष्य कमी पडेल, कारण जगातील जास्तीत जास्त ठिकाणी बाबासाहेबांचा संपर्क आला होता. त्यातली त्यात महाराष्ट्राला बाबासाहेबांचा सर्वाधिक सहवास लाभला होता. तसेच बाबासाहेबांच्या इतिहासाला चिरंतर जागृत ठेवणाऱ्या महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईमध्ये त्यांचे जास्तीत जास्त वास्तव्य होते. तर आता महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीचे बऱ्यापैकी साक्षीदार असलेल्या मुंबईत आज आपण बाबासाहेबांच्या इतिहासाची पाने आज उलगडणार आहोत. तसे पाहिल्यास आपणा सर्व स्थळांना भेट देणं कठीण आहे, परंतु काही महत्त्वाच्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. तर अशा या मुंबईतील स्थळांना भेट देण्यासाठी आपला प्रवास सुरू झाला तो पुणे येथून. परंतु यावेळी आपण आपला प्रवास लाल परीने सुरू न होता रेल्वेने सुरू झाला, कारण स्त्री मुक्ती दिनाच्या निमित्ताने महिलांच्या सन्मानार्थ चैत्यभूमी दादर येथे दोन दिवसीय विशेष केंद्रीय शिक्षिका प्रशिक्षण शिबिर राबवण्यात आले असल्यामुळे आपण महिला समता सैनिक दलाच्या तुकडीसोबतच रेल्वेने प्रवास करण्याचं निवडलं. आणि अशा प्रकारे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजेच विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्याहून भारताच्या आर्थिक राजधानीच्या दिशेने आमची रेल्वे खंडाळ्याच्या घाटातून नागमोडे वळण घेत कधी चैत्यभूमी दादर स्थानकात येऊन पोचली ते कळलेच नाही. तर जराही वेळ न लावता आपण त्या स्थळांना भेट देणार आहोत. तर आता आपण दादर येथून भायखळ्याची ट्रेन पकडून भायखळा या ठिकाणी पोहोचलो आहोत. आता भायखळा म्हटलं की सर्वांच्या लक्षात आलंच असेल की याच भायखळा परिसरात mata ramai आणि विद्वत्तेचे महामेरू असणारे डॉक्टर babasaheb ambedkar यांचा विवाह सोहळा संपन्न झाला.
आणि इथूनच Bhimrao नावाचे वादळ आणि सावलीरूपी रमाई यांच्या सुवर्ण आयुष्याला सुरुवात झाली. आणि त्याचबरोबर वर्षानुवर्षे मागासलेल्या या दीनदुबळ्या नवकोटी लेकरांचे भाग्य उजळले आणि इथूनच खऱ्या अर्थाने इतिहासाचे नवे पर्व सुरू झाले. कारण बाबासाहेब नेहमी म्हणायचे की माझ्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक यशस्वी कार्यामध्ये माझ्या रामूचा सहभाग आहे आणि मी माझ्या रामूमुळेच यशस्वी होऊ शकलो. तर बाबासाहेब आणि माता रमाईंचा विवाह संपन्न झालेल्या स्थळाचे म्हणजेच भायखळा मंडई. तर भायखळा स्थानकात पूर्वेस उतरून पाच मिनिटांची पायपीट करून मंडईमध्ये पोहोचता येतं. याच त्या भाजी मंडईमध्ये रमाई एका वादळाची सावली झाल्या होत्या आणि तो दिवस म्हणजे चार एप्रिल एकोणीसशे सहा. तर असं हे भायखळा म्हणजे मुंबईतील एका काळचे धान्याचे आणि भाजीचे एकमेव होलसेल विक्रीचे ठिकाण. कालांतराने नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात इथला बाजार नवी मुंबई वाशी येथे स्थलांतरित करण्यात आला असं ऐकण्यात येते. तर सदर विवाहस्थळ हे भायखळा मंडईत होते असे बाबासाहेबांच्या संबंधित बऱ्याच साहित्यामध्ये तसेच बाबासाहेबांच्या जीवनपटावर बनवलेल्या अनेक चित्रपटातून, मालिकामधून दिसून येते. तसेच भायखळा मंडईत एकाच परिसरात भाजीचे, फळांचे, माशांचे विक्रीचा बाजार आहे.
Jai bhim, नमो बुद्धाय, जय mata ramai. Ramai Kanya युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर हेच ते भायखळ्याचं मच्छी मार्केट आहे. या मार्केटमध्ये डॉक्टर babasaheb ambedkar आणि माता रमाई यांचा विवाह चार एप्रिल एकोणीसशे सहा या तारखेला पार पडण्यात आला आणि त्या दिवशी आपल्याला पूर्ण बहुजन समाजाला आपल्या पूर्ण नऊ कोटी लेकरांची आई त्या दिवशी मिळाली. तर त्याचा विषय असा आहे की ज्या दिवशी बाबासाहेबांचं लग्न होतं बाबासाहेबांचं लग्न होतं ज्या दिवशी त्या दिवशी बाबासाहेबांच्या लग्नाचं लग्न ज्या ठिकाणी होतं त्या मार्केटमधली संपूर्ण स्वच्छतेची जबाबदारी त्यांचा मित्र नामदेवराव यांनी घेतली होती. आणि त्या नामदेव नामदेवरावांनी अगोदरच आदल्या दिवशी आणि त्या दिवशी हे मच्छी मार्केट एक तास एक तास अगोदरच बंद करण्यात आलं होतं. कोळी बांधवांनी सुद्धा लवकरच बंद केलं होतं आणि त्यांना मदतीचं सहकार्य केलं होतं. आणि मग नामदेवराव बाबासाहेबांचे मित्र आणि इतर सहकारी येऊन त्यांनी एका रात्रीमध्ये हे सगळं सगळं स्वच्छ केलं. कुठे माशांचा वगैरे वास येऊ नये म्हणून त्यांनी अत्तर पताका वगैरे लावून अशा पद्धतीनं ते सजवण्यात आलं. आणि मग अशा प्रकारे बाबासाहेब आणि mata ramai यांचा लग्न सोहळा या ठिकाणी पार पडला. त्यांचं जेव्हा लग्न लागलं तेव्हा मेघराजानं सुद्धा त्यांच्या लग्नामध्ये हजेरी लावली होती. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी तेव्हाच माता रमाईच्या डोक्यावर हात ठेवला होता, तेव्हाच सावली दिली होती रमाईंना. आणि खरं सांगायचं तर बाबासाहेबांच्या लग्नाला त्यावेळेस केळुसकर गुरुजी देखील दाखल झाले होते आणि बाबासाहेबांना फार म्हणजे खूपच खुश झाले. केळुसकर गुरुजींनी सुद्धा त्यांना छान असा आशीर्वाद दिला. Bhimrao अभिनंदन म्हणून त्यांचं अभिनंदन केलं केळुसकर गुरुजींनी आणि त्यांना सांगितलं की महात्मा ज्योतिराव फुले आणि माता सावित्री यांच्यासारखा संसार करा तुम्ही, आणि असा आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले. नंतर रमाईंनी भीमरावांना आणि भीमरावांनी रमा रमाईंना गोड म्हणजे लाडवाचा घास भरवला आणि मग पाठवणीची घटका आली. आता हा मात्र भावुक क्षण येऊन उभा राहिला रमाईंच्या पुढे. एवढा वेळ आनंदाचं वातावरण पण अचानक ते वातावरण एका अशा कंडिशनमध्ये बदललं की ती दोन लहान भावंड गौरा आणि शंकर ही रमाईंची लहान भावंड, आई वडील गेल्यापासून तीच आई झाली होती त्या लेकरांची. आणि आता ते दोन भावंडांना सोडून जाणार आणि तितक्यात नेमका शंकर आला रमाकडे, रमाईंच्याकडे आणि म्हणाला, आके तू पण आम्हाला सोडून जाणार काय? तेव्हा मात्र रमाईंना गहिवरून आलं. त्या म्हणाल्या की अरे बाळा, तुला कशाला सोडून जाणार मी, आणि मी तुला जर नेलं तर मग आपल्या गौराला कोण सांभाळणार, गौराची कोण काळजी घेणार, तू घेणार ना? मग हां मग नाही येणार आके मी तुझ्यावर, असं बोलला शंकर. आणि मग रमाई रडायला लागल्या आणि मग काकीकडे गेल्या, चुलतीकडे म्हणजे त्यांच्या, आणि म्हणाल्या, काकी आतापर्यंत तू जसं माझं सांभाळ केलास, आतापर्यंत तू मला जशी जपलीस तसंच या दोन लेकरांना जप. तेव्हा मात्र काकी पण रडायला लागली. अगं रामी असं का बोलतेस, तूच तर केलंस सगळं त्यांचं, आणि त्यांचंच काय आमचं पण तू केलंस. माझ्याच्यानं होईल तशा पद्धतीनं मी ह्यांचा खूप चांगला सांभाळ करेन, तू निश्चिंत संसार कर, तू अजिबात मागे वळून बघू नकोस रामी, तू अजिब आनंदाने राहा तिकडे, तू सुखाने संसार कर, मी ह्या दोघांची चांगली काळजी घेईन. आणि असं म्हणून रमाईंनी काकीला त्या दोन भावंडांना जवळ घेऊन खूप रडू लागली. आणि मग रमाईंनी एक नजर आपल्या परत एकदा भावंडांच्याकडे टाकली आणि मग ते आपल्या बाबासाहेबांच्या रामजी सपकाळ या घराण्याची सून होऊन त्यांच्या घराण्यात त्यांनी पहिलं पाऊल टाकलं. त्या दिवशी तर अशा पद्धतीने ह्या लग्नाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला होता रमाईंच्या.
सदर विवाहस्थळ हे भायखळा मंडईत होते असे बाबासाहेबांच्या संबंधित बऱ्याच साहित्यामध्ये तसेच बाबासाहेबांच्या जीवनपटावर बनवलेल्या अनेक चित्रपटातून, मालिकामधून दिसून येते. तसेच भायखळा मंडईत एकाच परिसरात भाजीचे, फळांचे, माशांचे विक्रीचा बाजार आहे. तर अशा प्रकारे इथं भेट दिल्यानंतर काही विक्रेत्यांचं असं मत आढळून आलं की जरी परिसर हाच असला तरी योग्य असं ठिकाण आजही निश्चित नाही. परंतु जरी हे ठिकाण निश्चित नसलं तरी देखील आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ठिकाणीच गेल्या काही बऱ्याच वर्षापासून आपले रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज साहेब आंबेडकर आणि तेथीलच सर्व भीम अनुयायी मिळून दरवर्षी चार एप्रिलला सर्व बंधू भगिनी mata ramai आणि बाबासाहेब यांच्या विवाहाचा असणारा तो दिवस आनंदाने साजरा करत असतात. तर या भायखळ्याच्या मंडईतील या जागेबद्दल किंवा या मंडईबद्दल आपल्या सर्वांचं काय मत आहे ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या मताद्वारे कळवा. तर आता भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी.